सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवते मी दहीवडे. इथे आपलं जे उडदाची डाळ असते ते रात्री भिजवलेली आणि आता ते ग्राइंड करून घेतलेली आहे. आणि इमलीची चटणी असते ना, त्याच्यासाठी हे मी रात्रीच भिजत घातलेलं. आता त्याच्यामध्ये गूळ टाकून मस्त उकळवणार आणि ग्रीनवाली चटणी बनवते. तर तुम्ही पुढे माझ्या दही वगैरे टाकून, जसं मेंदूवड्याची रेसिपी असते ना तशीच करून त्याच्यात दही वगैरे आणि ह्या चटण्या टाकाव्या लागतात. तर चला आता बनवते. एंजलचा आज फर्स्ट डे स्कूल. आता ती चालली आहे ट्युशनला. साडेनऊ वाजले. चला बाय कर देते ना.
बाय.
बाय. येताना युनिफॉर्म घेऊन या एंजू, इस्त्रीला टाकलेला. बाय
बाय. बाय.
बाय. ए बॉटल नेली.
सांग तिला, बोल लवकर, बोल लवकर. तुला नाही, हे बघ, आजूक घेणार आहे पप्पा. हा, मिश्काला. तुला नाही, तुला नाही घेणार. बोल. हा, तुला नाही घेणार, तुला नाही, फक्त मला घे, फक्त मला घे.
त्या बघ, त्या बघ, त्या बघ, ती पण करते.
जाऊ दे. तू मिठी मार, ती चिडन बघ कशी. तू मिठी मार, तू मिठी मार, तू मिठी मार, मिठी मार, जोरात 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 जोरात.
येडी येडी माझी.
हे बघ, हे बघ,
कशाला ग तिला एडी एडी बोलते?
येडी.
तर ती माझ्याकडे आली.
पागे ती चिडन बघ, पागे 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 ती चिडन.
ती बोलते माझी मम्मा.
मम्मा मला पण दूध देणार का? हट येडी.
नाही नाही नाही, तू तू
हट हट हट.
नको नको चिडो, नको ना एंजल.
एंजो बंद कर.
मग ती
काय झालं? हा मा,
तर माहितीये, टीचरच्या इथं गेली आणि बकरी वरून येत होती टेरेसवर. टीचर लॉक करते ना, ते माहिती झू सारखं असतं.
इतक्या साऱ्या बकऱ्या आहेत त्यांच्याकडं.
हा, झू सारखं एक मोठं हे जेल सारखं बनवले त्यांनी.
तुला काय माहित, तू जाऊन बघून आली मग?
नाही बघून आली, ते बोलतात.
पण इतक्या साऱ्या बकऱ्या काय करतात ते लोक? हे करतात, पाळतात काय स्वतःकडे?
हा, पाळतात.
मला वाटलं काल ईद होती म्हणून त्याच्यासाठी त्यांनी घेतली की काय.
नाही नाही, रोज असते.
अशी रोज असते त्यांच्याकडं?
हा, रोज.
बापरे.
ते मग ते माहिती ना, टीचरनी वाटतं खोलून ठेवलं. मम्मा.
हा हा एवढी होती. हा हिला तर माहित पण नाही.
माहिती नाही, ते टीचरने वाटतं खोलून ठेवली तर ती खाली आली. एवढी मोठी ब्राऊन कलरची आणि व्हाईट कलरची बकरी होती आणि एवढीशी ती त्यांचा बाबू होता व्हाईट कलरचा.
हा मम्मा तेवढी होती. ठीक आहे. मग तू घाबरून आली घरी. ट्युशनला जाऊन वर गेली आणि रिटर्न आली तिसरा माळा चढून. आता पाच वाजता जा, चारला आज हाफ डे, स्कूलवरून चारला येणार तर पाचला मग ट्युशनला जा. मी बोलली आरामात संध्याकाळी खेळणार, आता रिटर्न आले. थोडा वेळ थांबायचं होतं साईटला, नाहीतर
थांबली मी.
काय तुझं तुझं काय सुरू आहे पण.
तू कुठं आलेली रे? तू तर घरात बसून टीव्ही बघत होती.
मग फ्रॉक घातलेला काढला, टी शर्ट घातलेला काढला आणि अशीच बसली. Hello, hi, good morning and welcome back to my new vlog. आता आपली सुट्टी संपलेली आहे आणि रोजचं रुटीन सुरू झालेलं आहे. चला आता एंजल जाणार आहे स्कूलला आणि हे बघा इथे चालली आहे तिची तयारी. पण अजून बारा पण नाही वाजलेले तरी तिला युनिफॉर्म घालून बसायचं आहे आणि तयार व्हायचे पटकन पटकन. ट्युशनचं तर तुम्हाला बघितलंच असेल तुम्ही की ती तिथे जाऊन रिटर्न आली. आ अजून टाइम आहे ना एंजल, साडेबाराला तर निघणार तू इथून. तर चला आता तिचं टिफिन बनवते. भाजी चपाती बनवलेली असताना तिला आज टिफिनला बटाट्याचे असे काप न्यायचे, तर म्हटलं दोघी पण खातील, मिश्का पण खाईल आणि ती पण खाईल. तर थोडेसे जास्त बनवले. आणि मिश्काला आलेले इथे ना जाम झोप, पण मी तिला झोपवलं नाही कारण ती दुपारी ना झोपायला देत नाही अजिबात. दीदीला बाय कर, दीदी चालली स्कूलला. Bye Angel. Angel book राहिली, बुक चेंज करायची. अगं तू पप्पाकडे दे, पप्पा करेल. तू उद्या कशाला एंजल, असेल चालू तर करून गेले, डॅमेज आलेली आहे बुक. दाखव. हम्म, ते देतील चेंज करून. जा. हीच आहे ना? हा हा तीच आहे. जा बाय. अय पिल्लू, बाबू, कोण आले आपल्या घरी? जिज्ञा. नाही नाही आपल्या घरी कोण आले इकडे? हा इकडे बघ, इथे बघ, आपल्या घरात कोण आलंय? जिज्ञा. आणि दुसरं कोण आलंय?
दीदी आली आहे ना? हम्म, कोण आलंय? जिज्ञा. जिज्ञा तिची फ्रेंड आहे. ते बघा आवाज कशी देते. ती समोर रडतेय ना, तिला आवाज देते. पाणी घे. तिचा झालाय पचका. मम्मी काय तिला शोधायला नाही आली, लपून लपून कंटाळली बिचारी.
वो तो रो रही है,
आमच्याकडे आले एकता, खुशी. पकड ना तू हातात पकड आता. घे, पकड.
दे तिला, मी पकडते.
गुदमरून जाशील. मम्मी काय आत येणार नाही शोधायला. हा बाबू, काय मी घेऊ, मी घेऊ बॉटल. वॉटर बॉटल मिश्काची, ही मिश्काची वॉटर बॉटल आहे ना? घे.
काय?
माझं बोट चावलं.
अरे रू काय?
काय काय चाललंय काय?
सरक. आई, हा जा इकडे जा. नाही लागलं. असं नाही दिखत.
मैं ऐसे ही दिखाती हूँ.
मराठीत बोल, महाराष्ट्रात राहायचं तर मराठी बोलायचं.
काय
मला हिंदी बोलायचं.
काय बोलतोय?
महाराष्ट्रात राहायचं तर मराठी बोलायचं.
महाराष्ट्रामध्ये राहायचं तर मराठी बोलायचं.
धर, चहा दे मम्मीला.
बाय. इतने देर से उधर आपका वेट कर रही है, आप आए नहीं. काय आहे?
बाहेर ठेव दे.
हाँ माँ बोलो.
क्या बोलो झूठी?
ए सरक.
झूठी.
हा, खेळ बाबा, खेळ खेळ, जा खेळ.
एंजल किधर है? तुम्ही तर बघितलंच असेल, एकता, खुशी आणि आजी आलेले दुपारीच आणि तिची काही स्कूल सुरू नाही झाली आहे, त्याच्यामुळे आले दोन तीन दिवसासाठी. आणि एंजलची स्कूल सुरू झाली, मग तिला असं वाटतं की ते घरी आहे, मी शाळेत जाते, मी ट्युशनला जाते, असं तिचं सुरू असतं. आता तिला जबरदस्ती ट्युशनला पाठवून दिलेले, आता येईल ती. आणि हे लोक पण खाली गेले भाजी आणायला, म्हणजे मच्छी किंवा मग काहीतरी दुसरं. चला तर मग तोपर्यंत मी, मिश्का पण गेलेली आहे तिच्यासोबत, तोपर्यंत मी चपातीचं पीठ वगैरे मळून ठेवते आणि बाकीची.